नमस्कार मित्रांनो, कुरुल गावामध्ये
आपल्या जवळील मतदान केंद्रावर जाऊन अवश्य मतदान करा.
जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या निमित्त कुरुल गावामध्ये BJPचे कार्यकर्ते सर्व जमा झाले आहेत. याच्यामध्ये जिल्हा परिषदसाठी सचिन दादा हेही कुरुल गावामध्ये स्टँडवरती जमा उपलब्ध झाले आहेत. तसेच पंचायत समितीसाठी बिरदेव मोठे हे उपस्थित झाले आहेत. त्यांची आपण मुलाखत घेऊया थोड्या वेळात. नमस्कार आपले नमस्कार सर, आपण कोणत्या पदासाठी उभा आहात, म्हणजे कोणत्या ठिकाणी उभा आहेत, जिल्हा परिषद का पंचायत समितीसाठी सांगू शकाल आपण?
कुरुल पंचायत समिती गणासाठी.
कुरुल
पंचायत समिती गण.
बर सर, आता सध्याला आपण किती वर्ष आपलं जनता पार्टीमध्ये?
हम्म. भारतीय जनता पार्टीमध्ये पाच वर्ष.
आपण ह्या वर्षी आता कुरुल गावासाठी आपण काय करणार आहे सांगू शकाल?
हां. काय पंचायत समितीच्या माध्यमातून विकास जी योजना आहे त्या त्या योजनेचा लाभ नागरिकांना मिळवून देणार.
विकासाचा आणि हिताचा.
गाव गावासाठी आपल्या या नवीन काय करणार आपण सांगू शकाल का?
पंचायत समितीच्या माध्यमातून जे योजना आहे त्या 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 योजनेच्या प्रत्येक ग्रामपंचायतला योजनाच्या पाट्या लावणार.
सर, आता निवडणूक किती तारखेला आहे सांगू शकाल का आपण?
सात सात तारखेला आहे.
निवडणुकीमध्ये आपण काय सांगाल, जनतेला काय सांगाल तुम्ही?
जनतेला भारतीय जनता पार्टीचा विश्वास, कामाची पद्धत, काम काम करण्याचे ध्येय धोरणे ही समजावून सांगून मतदान मग मागणार.
मतदान आपलं काय वाटतंय मग मतदान कर किती टक्के होईल आपल्याला?
मतदान चांगलं होतं.
ठीक आहे, धन्यवाद आपण धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल. नमस्कार दादा, आपण सध्याला तुम्ही सचिन दादा आहात बरोबर?
कारण मोहोळ तालुक्यातील दक्षिण भागातील सर्व सोयी सुविधा उपलब्ध करणे, मोहोळला आध्यात्मिक सेवेमध्ये सक्रिय करणे, तरुणांना उद्योग प्रशिक्षण
सध्याला बा म्हणजे कुरुल गावामध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये लोकांना काही लोकांना माहिती नाही तुम्ही कोण आहात, तर जकराया कारखान्याचे आपण कोण आहात सांगू शकाल?
मी जकराया कारखाना चेअरमन आहे.
आणि रोजगार उपलब्ध करणे, चांगले रस्ते, वीज, पाणी पुरवठ्याची सोय करणे, क्रीडा विषयक आणि शैक्षणिक सेवा सुविधेची उपलब्धता करून देणे,
जिल्हा परिषद कुरुल गटामध्ये मी भाजपकडून कमळ या चिन्हावर इथं उभा आहे आणि मी लोकांना आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी कमळ हे बटन दाबून मला निवडून द्यावं.
सर, आता आपण आपण सध्याला कुरुल गटामधून आहात जिल्हा परिषदसाठी बरोबर? या कुरुल गावासाठी नवीन काय योजना आणत आणणार तुम्ही?
कुरुल गावासाठी मी इथले जे रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, मग मुख्यत्वे जे वा वाडी वस्त्यावर जे रस्ते आहेत त्या रस्त्याचं मजबूतीकरण आणि त्याचं डांबरीकरण करणं माझ्यासाठी पहिली प्रायोरिटी असणार आहे.
जनहिताची कामे करण्यासाठी आपले सचिन दादा जाधव.
तर त्याच्यासाठी मी एक रोड नेटवर्कचा एक प्लॅन बनवून आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे साहेब यांच्याकडे तो प्रस्ताव सादर करून हे रस्त्याचे जे विषय आहेत ते मी येणाऱ्या वर्षभरामध्ये तीनशे पासष्ट दिवसामध्ये संपवण्याचा माझा निर्धार आहे.
सर, दुसरी गोष्ट, आपल्या या कुरुल गावामध्ये अं, मोठ्या प्रमाणात देवधर्म आहे, म्हणजे मोठमोठे मंदिर आहेत, त्यांच्या मंदिरासाठी काय करणार तुम्ही?
या कुरुल गावामध्ये मु मुख्यत्वे बारा ज्योतिर्लिंगांचं अस्तित्व आहे आणि त्याचं तर त्या बारा ज्योतिर्लिंगांचं एक तीर्थक्षेत्र विकास आराख आराखड्यामध्ये ते घेऊन त्याच्यासाठी स्पेशल निधी राज्य शासनाकडे आणण्याचा माझा प्रयत्न राहील.
सर, दुसरी गोष्ट, आपल्या या मोहोळ तालुक्यामध्ये आपण तरुण पिढीसाठी भरपूर काय केलं आहे. अजून भरपूर तरुण पिढी अ, सध्याला बेरोजगार आहे. त्या तरुण पिढीसाठी आपण आता तरुण पिढी पूर्ण मोठ्या ठिकाणी चाललेली आहे, म्हणजे पुणे मुंबईच्या ठिकाणी चाललेली आहे, आपलं गाव सोडून, जिल्हा सोडून. तर आपल्या जिल्ह्यासाठी, गावासाठी, तरुण पिढी पिढी पिढीसाठी बेरोजगार जे गावकरी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार?
मागच्या चार वर्षापासून आपण एका मोठ्या फार्मास्युटिकल प्रोजेक्टवरती काम करतोय. त्यामध्ये आपण एक प्रोजेक्ट उभा केला आता सध्या. तिथं आपले जवळजवळ दोनशे नवीन तरुण मुलं जे B S C M S C झालेले आहेत, डी फार्मसी एम फार्म झालेले आहेत, त्या लोकांना मी रोजगार दिलेला आहे. आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये अशाच पद्धतीनं हजार ते दोन हजार लोकांना नवीन रोजगार देण्यासाठी नवीन इंडस्ट्री उभा करण्याचा माझा मानस आहे.
ओके सर, ती एम I D सीचं काय नेमकं प- म्हणजे मी पॉम्पलेटमध्ये पाहिला.
आपल्या कुरुल कुरुल गटामध्ये एक दोन हजार एकरावरती एम I D C आणण्याचा माझा प्लॅन आहे. त्याच्यामध्ये I T industry आणि फार्मास्युटिकल इंडस्ट्री मुख्यत्वे करून मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर भारतीय जनता पार्टी आता सध्याला जनतेला तुम्ही काय सांगाल?
आता जनतेला हेच आवाहन करतो की कुठल्याही खोट्या मोठ्या आमिषांना बळी न पडता मी आणि बिरुदेव मोठे आम्हा दोघालाही कमळाचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करून द्यावं आणि मी येणाऱ्या पाच वर्षामध्ये कुरुल जिल्हापरिषद गटाचा आदर्श जिल्हापरिषद गट म्हणून महाराष्ट्रामध्ये नावलौकिक करण्याचा प्रयत्न मी करेन, एवढंच मी सांगू इच्छितो.
धन्यवाद सर, आभार आहे.